नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण रोहित कृषी पेरणी यंत्र पाहत आहोत. 5 फणीमध्ये हे कृषी यंत्र आहे. शेतकरी मित्रांनो, याच्या अगोदर पण आपण व्हिडिओ टाकला होता की याच्यामध्ये जो बी राहतात, जो बी राहण्याचा जो प्रॉब्लेम होता, तो बी राहण्याचा प्रॉब्लेम आपण पूर्णपणे संपवलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण पुढे कॅमेरा घेणार आहोत, तुम्हाला टोटली यामध्ये माहिती दाखवतोय. हा जो आहे सीड सेवर आहे, हा जे आहे ही जी आहे तुमची धान्य पडण्यासाठी चकती आहे. त्याचं टोटल डिटेल दाखवणार आहोत. कॅमेरामॅन थोडं पुढे या. तर शेतकरी मित्रांनो, ही सीड सेवर आहे. बऱ्याच शेतकरी मित्रांचा प्रश्न असा होता की हे सीड सेवर ही तुमची चकती बरोबर बसेल का? ही मोठी चकती आहे, ही मोठी चकती आहे शेतकरी मित्रांनो, आणि हा सीड सेवर आहे. इथं मी बसवून दाखवणार आहे तुम्हाला लाईव्ह मध्ये शेतकरी मित्रांनो. हा बरं नट आपण काढलेला इथनं, आणि हा जो सीड सेवर आहे हा सीड सेवर इथं बसलेला आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये एक सुद्धा धान्य तुमचं राहणार नाही, याचं पूर्ण आपण गांभीर्यानं लक्ष दिलेलं आहे. आणि यामुळे या सीड सेवरचा आपण सीड सेवर काढलेला आहे. त्यामुळे तुमचे धान्य जे आहे ते धान्य राहणार नाही. यात बाजरी असू द्या, कांदा असू द्या. काही शेतकरी मित्रांचा विषय असा असतो की धान्य कमी असते, धान्य कमी असल्यामुळं ते काही धान्य खालीच उरते, खाली उरल्यामुळे ते धान्य वाया जाते किंवा ते त्यात शिल्लक ठेवायला लागते. त्यामुळं हे सीड सेवर जे आहे ते सीड सेवर शेतकऱ्यांसाठी खूप महत्वाचं आहे आणि खूप उपयुक्त आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर ही सीड सेवर तुम्हाला उपयोग गरजेचा असेल आणि लागणार असेल तर आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्या कॉन्टॅक्टवरती तुम्ही कॉल करू शकता आणि हे जरूर तुम्ही खरेदी करू शकता. अत्यंत आपण कमी रेट, होलसेल रेटमध्ये देत आहोत हे सीड सेवर. तुमच्या बियाणाची जी खाली जाऊन संपतात, म्हणजे खाली जाऊन पडतात, ते पडू देत नाही. कमी बियाणामध्ये तुमची पेरणी होते. त्यासाठी अत्यंत बाजरी असू द्या, कांदा असू द्या, मक्का असू द्या, इतर तुमची जी पिकं आहेत त्या सर्व पिकासाठी चालणार अत्यंत चांगल्या प्रतीचं हे सीड सेवर आहे. नक्कीच शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती संपर्क करू शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अशा माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.